नमस्कार. जसे की आपले मराठी युट्यूब चॅनलवर आपण नेहमी सांगत असता की भाऊ, एक वडपेच्या टेकडीचा व्हिडिओ दाखवा म्हणून, तर त्या हिशोबाने मी आज इथे आलो आहे. समोर दिसते ती वडप्याची टेकडी आहे आणि जो हा रस्ता आहे तो बाजूने इथे जे दिसत पिल्लर लावलेले आहेत, गर्डर, ते मुंबई नाशिकला जाणार आहे. आणि हा नाशिक मार्ग, इकडे नाशिक मार्ग, या साईडला हा जो नवीन रस्ता बनवला, हा कदाचित आपला समृध्दी महामार्ग असेल तो आपल्या नागपूरला घेऊन जातो आमनेपर्यंत. पुढे आमनेचा सर्कल आहे. पुढे या ठिकाणी गेल्यावर आमने इंटरचेंज आहे आणि इथून जे आहे तो टेम्पररी आपल्या मुंबईकडे जाणारा रस्ता आहे. आणि हा मुंबई नाशिक मार्गावर टाकलेला गर्डर आहे. आणि ही जी टेकडी आहे ती वडपेची टेकडी. जसे की नेहमी बोलत असतात की भाऊ, वडपेच्या टेकडी एखादा व्हिडिओ आणा, त्या वडपेच्या टेकडीचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आपले मराठी युट्यूब चॅनल छोटासा. आणि यांची जी ओपनिंग राहील ती कशी राहील माहित नाही, परंतु येत्या काही दिवसात समृध्दी महामार्ग सुरू होईल अशी म्हणजे एक बातमी आहे. आणि गर्डर तुम्ही पाहू शकता. हा जो रस्ता आहे हा सरळ आमने इथने येणारा रस्ता आहे आणि हा नाशिकला जाणार आहे, इथे ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या एक्झॅक्ट समोर मुंबई नाशिक रोडवर. आणि दिल्ली मुंबई, जो दिल्ली मुंबई समृध्दी महामार्ग आहे, दिल्ली मुंबई समृद्धी नाही, Delhi Mumbai Expressway जो बनत आहे तो ही जी टेकडी आहे, या टेकडीच्या मधनं येतो. हे दोन टेकडी आहेत तुम्हाला दिसतो, याच्या मधनं जो रस्ता खणला जातोय तो Delhi Mumbai Expressway. जो याचा इंटरचेंज जो पहिले तो वज्रेश्वरीच्या इथे एक आहे, त्यानंतर इथनं गेल्यावर पुढे डायरेक्ट आमने इथे आणि त्याच्या पुढे मग जो कल्याण मुरबाड रोड जे राहते इथे इथे कामे सुरू आहेत. कदाचित आता जे काय सुरू होईल वाहतूक, बोलले गेले की 1 मेला कदाचित समृद्धी मार्गाचा उपयोग होईल. ते केव्हा एक्झॅक्टली मला माहित नाही. हा एक छोटासा व्हिडिओ खास आपल्यासाठी. मी आता अजून देखील पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला काय येते ते, कसं आहे ते. चला आता पुढे जाऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपले मराठी. हा बघा, इथे बोर्ड लिहिलेला आहे, तुम्ही वाचत असाल, मुंबईसाठी डावीकडे राहा म्हणून. तर हा जो पूर्वी हा रस्ता वापरत होता, हा जो दिसत आहे हा बघा, इथनं लोक जायचे आणि पुढून वरून येऊन हा जो समोरचा रस्ता दिसत आहे तिथून आपल्या मुंबईकडे जायचे. पण ऍक्च्युली हाच रस्ता जो आता येतो, हे ज्या गाड्या येतात ते आपण यायचो. आणि इथून बघा, साधारणतः इथून वळून आता वळून होता ना पहिले, आता बोर्ड आला याच्या बाजूने होता, पण आता हाच वळण पुढे पार एक भुयारी मार्ग बनवला, तिथनं वळवला. आणि कारण इथलं जे काम आहे ते काम बाकी आहे, ते काम आता सुरू करायचे म्हणून हा रस्ता थांबवलेला. हा रस्ता जो आहे हा आपल्याला सध्या मुंबई नागपूर जो समृध्दी महामार्ग बनत आहे त्यासाठी वापरात येणार आहे. तसा बघायला गेलं हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा रस्ता आहे. आणि तुम्ही समोर पाहू शकता, समोर कामे सुरू आहेत, गर्डर वगैरे टाकलेले. हे बघा, रॉंग साईडने येणारे बघा, बाबा बाबा जीवाशी खेळतात, दिसतात का? सरळ सरळ रॉंग साईडने येणार. एक, दोन, तीन, चार, चार बाईक टोटल सगळे रॉंग साईडने येणार.
समोर आता मी का जो उभा होतो पहिले, तो तिथे समोर उभा होतो. हे जे गर्डर टाकलं तिथे, जी आपली वडपेची टेकडी आहे आणि तिथनं उतरून येते, ते आपल्या मुंबईला जाणार चढण आहे. अशा प्रकारे ही मुंबईची टेकडी दाखवण्याचा एक छोटासा व्हिडिओ, कारण आपले काय भाऊंना याची माहिती पाहिजे होती, तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला. तर बघा, अजून एक बाईक रॉंग साईड येते. अरे, काय जीवाशी खेळता मला तेच समजत नाही. इथनं जाणारा जे इकडून जाता यायला त्यांना देखील त्रास आणि जे उतरतात त्यांना देखील, त्यांच्यामुळे इतरांचा जीव जाऊ शकतो. कृपया रॉंग साईड मारू नये आणि दुसऱ्यांच्या जीवाची तरी पर्वा करा, स्वतःच्या नाही. आज खूप लांब लचक रस्ता आहे, बिनधास्त तो रॉंग साईडने चाललाय. असं आपल्याला समृद्धी महामार्ग एक माहिती देण्यात येते छोटीशी. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. त्यात आपला आपली मराठी.